हे वेगळे वेगळे क्लासेस करून जेव्हा जातात कंपनीच्या दारात मुलं एंट्री लेवलला, तर काय काय बघते कंपनी कॅन्डिडेटमध्ये?
फर्स्ट ऑफ ऑल इंग्लिश, दुसरं ॲप्टिट्यूड रिझनिंग, तिसरं तुमचं कोडिंगचे स्किल आणि चौथं तुमचं handling skill like HR related. तुम्ही कसं सिच्युएशन हँडल करता, एवढंच बघते. ह्याच्यापेक्षा वेगळं कुठली काहीच दुनिया नाही ITची.
बर बर.
ते शिकणं गरजेचं आहे. आपण मॅक्झिमम टाईम काय म्हणतो की मला नाही येत, मला नाही जमलं. काहींना क्वेश्चनच कळत नाही की मला काय विचारलं आहे. तुम्ही विचारलं पाहिजे की यार तुम्हाला काय बोलायचं, can you elaborate? Cross question केले पाहिजेत. आपलं तर डेअरिंगच नाही, कारण आपल्या डोक्यात एवढी भीती भरली आहे ना की मला ती म्हणजे एवढं डेअरिंगच होत नाही की मी काय कसं बोलू. सो मला असं म्हणायचं आहे, it is a just a journey. तुम्ही 2-4 इंटरव्ह्यू द्या, मग तुम्हाला कळेल तुम्ही कुठे फेल होताय, तुम्ही काय लर्निंग घेतलं पाहिजे आणि मग कसं पुढं. कारण तुम्हाला जर मिळवायचं तर तुम्हाला फेस करण्याची क्षमता ठेवावं लागेल. पण जर तुम्ही ती क्षमताच ठेवत नाही आहे, गोष्टींना काहीच अर्थ नाही आहे. आणि फेल्युअर ॲक्सेप्ट केले पाहिजेत. म्हणजे त्याच्यामध्ये पालकांची भूमिकाही फार महत्त्वाची आहे. जसं की आज आपला मुलगा फेल झाला तर आपल्याला त्याला मोटिवेट करायचं आहे. जसं की आपल्याला सवय असते ॲज अ पालक की नाही बाबा तू पहिलाच आला पाहिजे, तू टॉपरच असला पाहिजे, शेजारच्या मुलापेक्षाही तू हुशार पाहिजे. हे 12वीपर्यंत चालतं, कारण तिथे पर्सेंटेज CGPA pattern असतो. बट त्यानंतर ज्यावेळेस तुमचा ॲक्च्युअल डिग्री पूर्ण होते, तुमचा मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेस एक्झामला जातो, इंटरव्ह्यूला जातो, त्यावेळेस आपण तो पास झाला आहे का ह्यापेक्षा आज तुला काय विचारलं याच्यावरती शिफ्ट होणं गरजेचं आहे.